हा बघा गाईज, पाऊस पाऊस चालू आहे. भाऊजींनी फोन केला होता की ये काम आहे असं, तर जात होता आणि पाऊस आला रस्त्यात. बोलवलं होतं 12 वाजता आणि आता वाजले 4. थांबलोय रस्त्याच्या बाजूला बघा, लाल्या.
सोन्या आलाय. आता तुम्ही झोपलात आणि तो एवढ्या पावसामध्ये आलाय, रेनकोट बिनकोट घालून. उठा उठा लवकर, ते व्हिडिओ काढायला पटकन उठा.
6.5 hours later.
बरोबर बरोबर टायमाला केलं दिदू. जावं दिदूची शिकला जा, तुमच्यासाठी प्रसाद रेडी आहे, या पटकन. बरोबर तुम्ही आल्याने तिने काम चालू केलं,
काम चालू झालं.
तुमच्यासाठी प्रसाद ठेवला,
कुठे बघू,
घेऊन घ्या.
काम चालू झालं का? हा का शी असं उभ्याने कोण करतं? अरे रे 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 दिदू. तर गाईज मी आताच आलो आहे भाऊजीच्या घरी जाऊन. त्यांना मोबाईल घ्यायचा होता म्हणून मी तिथे गेलेला आणि घरी येता येता खूप उशीर झाला. आम्ही गेले, मोबाईल तर नाही घेतला, पण आम्ही ऑनलाईन एक मोबाईल बघितला. आता उद्या फ्रायडे, तर उद्या मला सुट्टी असते, उद्या आम्ही जातील, बघू मोबाईलचं गाव तिथे. आणि आज मी करणार आहे चिकनची भाजी फर्स्ट टाईम. तर काय माहिती कशी करतात बघू, मानसीला विचारून बघू कसं काय काय करतात. आणि बघा हा पेस्ट आहे, हा कसला पेस्ट आहे मला पण नाही माहिती. आणि हे बघा याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, टमाटर हे आपण कापून घेऊ. आणि हा कांदा, याच्यामध्ये आहे चिकन. आता बघू करूया. आता चहा, पहिले चहा पितो, फ्रेश वाटेल. आणि दीदीसाठी आणलंय मी खायला, तर ते खाऊया आणि लगेच आपण चिकन बनवूया. तर चला पहिले खाऊन घेऊ. तर काय तिथे पहिलेच लाईट येते जाते काय भरोसा नाही. मी चहा पीत बसलो आणि इकडे लाईट गेली तर वाट बघत बसावं लागेल. त्यासाठी मी आताच वाटण हे करून घेतो. वाटण थोड्याच्यात पाणी टाकतो, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड केली आहे.
अजून आमच्या घरात अजून एक लहान मुलगी कोण आहे ती मग तुम्हाला सांगतो. चला गाईज, आपण आता चहा पिऊन घेऊया. आणि ही मुलगी आहे माझ्या बहिणीची मुलगी. हिचा पण मी लास्ट टाइम व्लॉग टाकला होता, ते तुम्हाला ना आय बटनमध्ये तो व्हिडिओ देतो, त्याच्यामध्ये बघून घ्या. ही
आणि घेऊन ये. खा.
बघा चटणी.
मागं मागं नको सरकू, बस ना तिकडे, तिकडेच बस बस. खाय खाय, घे अजून घे, हे पकड पकड,
हा
हे खाय.
जलेबी हे असं रोजच लागतं लहान मुलांना. हा हा बाई, हा. मस्तपैकी आपण क्लीन करून घेऊया यांना चिकनला.
सरक, मला झाडू मारू दे.
दीदी दीदी काय करते, काय करते बोल बाई, काय करते, काय करते बोल, बोल काय करते. लो ना रोते रोते हसना सीख, हसते हसते रोना. दिना
हा, झाडू मारा.
झाडू मार, झाडू मार, झाडू मार दिदू, झाडू मार, झाडू मार, मार झाडू मार,
तिकडे घरात जाऊन मार जा. मारा झाडू. दोन्ही हाताने पकड,
मार झाडू मार,
दोन्ही हाताने पकड, पकड दोन्ही हाताने मारा.
मार. गाईज मस्तपैकी आपलं चिकन साफ झालंय. चला तर मी आता घेतो बनवण्यासाठी.
उद्या घालून दे, उद्या उद्या.
आता हे प्लेटमध्ये टाकूया. हा कांदा, याच्यामध्ये आहे तेल ऑलरेडी, आपण तेल तर लागणार आहे याच्यात, तर टाकून देऊ. हा वाला टोप का,
तो वाला. येस डॅडी.
त्याला आपण क्लीन करून घेऊ. तसं तर क्लीनच आहे तो, पण तरी एकदा.
मी आधी पण केलेली आहे भाजी, आधी पण केली आहे, तरी बघू पण लक्षात राहत नाही ना, एक दोन वेळेस केलेली आहे मी, तरी माझ्यासाठी फर्स्ट टाइम सारखंच आहे. तेल टाकूया आधी याच्यामध्ये.
त्या गॅसवरती ठेवा, त्या साईडने. तेलाची पिशवी.
तेल घेतलं पण तेलच याच्यात संपलं होतं, तर तेल ॲड करूया याच्यामध्ये आपण. साईडला म्हणजे तेल टाकूया पहिले टोपामध्ये. आमच्या घरी जास्त ऑइली खातात म्हणून जास्त तेल लागतं. कांदा टाकूया याच्यामध्ये. नाही, पहिला तेजपत्ता टाकूया. तेजपत्ता. तर गाईज हा जो आपण कांदा टाकला हा गोल्डन होईपर्यंत आपण भाजून घेऊ. त्याच्यानंतर मग आपण टमाटर टाकूया याच्यामध्ये. आता थोडा वेळ थांबूया.
थांब दिदू.
तर बघा गाईज, मी करपवून टाकला, टमाटर टाकलंय मी आता, टोमॅटो.
करपवलं ना पटकन टाक.
गाईज आता मीठ टाकू, याच्यानंतर मीठ टाकू. ही बघा समुद्राची रेती, समुद्राची रेती बघा लाल कलरची. तर गाईज हे मीठ कुठलं आहे हे तुम्ही ओळखून मला सांगा कमेंटमध्ये. हे लालसर मीठ आहे, लाल कलरचं. तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की हे कुठलं आहे असं. हे बघा हे मीठ. हा पेस्ट जो आता आपण काढला होता तो.
तर गाईज आता आपण याच्यामध्ये टाकलंय पेस्ट. आता याला आपण थोडे थोडे वेळ शिजू देऊ, तोपर्यंत त्याला बंद करून ठेवू थोडा वेळ, 2-3 मिनिटं. ही असंच काय काय घेते, हिला मेकअपचा खूप शौक आहे.
हिला
आता सध्या केला नाही पण ती सांगत आहे मेकअप करा.
लिपस्टिक लावायला आवडते.
हे बघा, हे बघा, तिला काहीच सांगायची गरज नाही ती.
आता आता तिला वाटलं तिला ओरडलं म्हणून तिने जाऊन ते ठेवून दिले.
हा हे बघा,
मस्ती खर दीदी आहे.
ही खूप मस्ती करते आणि कोणाचंच ऐकत नाही.
मस्ती खर दीदी आहे.
बघा तिची मस्ती बघा.
आणि तिला असे कपडे खूप आवडतात.
हा, मुलांचे कपडे आवडतात तिला. ह्याच्यामध्ये कुठलं कुठलं पेस्ट आहे?
ह्याच्यामध्ये कांदा आहे, खोबरं आहे आणि लाल मिरची आणि खडे मसाले.
हा, तर हे सर्व आहे याच्यामध्ये. आता हे आपण टाकून देऊ, हे बरोबर शिजलंय. आणि आपल्याला अजून मसाला कुठला टाकायचा आहे? चिकन मसाला अजून टाकायचा आहे याच्यामध्ये. बघू आता त्याला कलर आलाय बघा, हे बघा किती मस्त दिसतंय ना. तर गाईज बघा आता हा जो मसाला आहे ना, हा असा आजूबाजूला तेल सोडेल तोपर्यंत आपण त्याला भाजून घेऊ. चला याला परत आता 1-2 मिनिटासाठी आपण झाकू. तर गाईज याला मस्त सुगंध सुटलेला आहे. तर आपण हे बघा बादशाचा चिकन मसाला याच्यामध्ये टाकू आपल्या आकारानुसार, जसं तुम्हाला लागत असेल तिखट तसं टाकूया.
ही माझी दिदू आहे आणि ही पण जरा अगोदर आहे, ही रडती आहे.
आणि याला सुगंध एक नंबर येतोय.
बाहेर फिरायला चला.
चला तर टाकूया याच्यामध्ये.
तर आता रात्र झालेली आहे, तर आम्ही तिला बाहेर नाही सोडू शकत, मच्छर चावता.
हा, एक नंबर. तर बघू, हे बघा ग्रेव्ही बघा. आता याच्यामध्ये आपण chiken टाकूया. हे एक नंबर झाले. याच्यामध्ये आता हे chiken टाकून देऊ आपण. हे बघा chiken, याच्यामध्ये आता chiken टाकू. बघा हे मस्तपैकी याला मिक्स झालेलं आहे. आता हे जे chiken आहे ना, हे पाणी सोडेल तोपर्यंत आपण वेट करूया. आता हे झाकण आहे मी त्याच्यावरती ठेवून देईल. बघा आता हे हे बघा मस्त. आता हे झाकण आपण ठेवूया याच्यावरती. साधारण 4-5 मिनटं वेट करू आता. बघा याच्यामध्ये मी आता गरम पाणी करणार आहे. अजून थोडं टाकून देऊ याच्यामध्ये, पूर्णच टाकून देतो. आता हे जे पाणी आहे ना गरम करायला ठेवलं आहे, कारण जेव्हा ही भाजी होते आणि आपण त्याच्यामध्ये थंड पाणी टाकतो तेव्हा ते चिकन आहे बरोबर शिजत नाही, आणि जेव्हा हे गरम पाणी टाकलं ना ते बरोबर मॅच करतं. तर आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवले आणि मग बरोबर ती भाजी बनेल. तर आता बघू, आणि जेवढी आपल्याला ग्रेव्ही लागते त्यानुसार ते आटवायचं आपण पाणी. तर चला आता हे गरम होत आहे, हे तर होतच आहे. तर आता परत आता गरम झाल्यानंतर भेटूया. पाणी गरम झाल्यावर आपण याच्यामध्ये टाकू. हे बघा हिची एकट्याचीच मस्ती चालू आहे इकडे, कोणीच नाही आहे आजूबाजूला. ही बघा कोणीच नाही आहे, एकटीच बसली आहे. आई पप्पा तिथे टीव्ही बघत आहे आणि आम्ही इथे आहेत. आणि ही बघा एकटी खेळत आहे. तर काहीच ही बघा गाणे बोलत आहे.
जेव्हा मी अभ्यास करून मोठा माणूस होईल तेव्हाच मी माझा.
तर गाईज मी बोललो होतो ना इथे लाईट येते जाते. तर हे बघा आता लाईट गेली आहे. पाणी गरम करत आपण पाणी जे ठेवलंय गरम करण्यासाठी आणि पाणी मस्तपैकी सोडले आपल्या चिकनने याच्यामध्ये. आणि हे पेस्ट आहे, पेस्टचं जे पाणी आपण ठेवलंय हे टाकून देऊ याच्यामध्ये. पाणी गरम झालंय बघा.
पळू नको.
आपण दीदीकडे बघू काय करत आहे. चला लाईट तर गेली आहे. हिची खूप मस्ती असते, रोज मस्ती करते ही. हे बघा देवबाप्पा, देवबाप्पा कर बाई, देवबाप्पा कर. हे बघा देवबाप्पा कशी कर, देवबाप्पा देवबाप्पा कर. हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड.
दोन्ही हात जोड.
देवबाप्पा बोल, देवबाप्पा
नमो तस्मै बोल. असं बोल.
बोल,
बोल बोल, सरळ हो बस. हा, बोल बोल. अरे हा बोल. असे हात जोडून उभी राह. बस बस, अशीच बस. हा
तो सोड, तो सोड, ती करती.
कर बाय देवबाप्पा कर.
तिथं तिथं बस.
हे बघा गाईज देवबाप्पा करत आहे. कर कर दिदू.
देव पकड ना.
बघा गाईज दिदूसाठी पावभाजी पण आली आहे.
घरी वाढवली थोडीशी,
हा हा.
Thank you बोल बाय दिदू.
घरी वाढवली थोडीशी.
Thank you, thank you, thank you,
Thank you.
टँकू.
thank you. Pav bhaji दिली दिदूला.
इकडे हे काढणं चाललंय.
काय
भाजी.
व्हिडिओ काढणं चालला काय?
हा, आज आमचा ब्लॉग चालू आहे. आज खूप दिवसानंतर ब्लॉग.
सांडून सांडून.
हा, खुश.
ते कसे बटर मध्ये भाजले का चांगले लागते, तुपात भाजले ते.
हा.
हा का? छान आहे. प्लेट मध्ये ठेव, प्लेट मध्ये. हा ठेवा.
लाईट पाहिजे.
तरी दे.
तर गाईज हे बघा, आता पाणी तर उकळलंय, त्याच्यामध्ये टाकूया आपण.
इथे बस.
हे बघा चिकन मस्तपैकी आपलं हे झालंय. हे बघा, तर त्याच्यामध्ये आपण पाणी हे करूया, टाकून देऊया सर्व. हे पाणी हे जे आहे पूर्ण टाकून देऊ.
हा, गरम आहे ना? गरम आहे. बोल, गरम आहे.
हे बघा,
एक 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 किती छान आहे.
बोलायचं हे
कोणी बोला ना आपल्या घरात.
आता हे आपल्याला जेवढी ग्रेव्ही लागते त्यानुसार आपण पाणी आटवून घेऊया. त्याला आता आपण मीडियम फ्लेमवरती ठेवू.
छान.
लाईट गेली आहे पण आपण हो होईल पण लगेच, म्हणजे थोड्या वेळात.
घावन होईल लगेच थोड्या वेळात.
तर हे बघा गाईज, इथे भाजी आपली शिजत आहे. हे बघा, आणि इथे आपले घावन चपात्या बनवून झाल्या आहेत. आता घावन होत आहे, हे मला डेली लागतं. आता आपण पाणी बघू किती राहिले त्याच्यामध्ये.
रस्सा किती भारी.
हे बघा मस्तपैकी, वा काय भारी सुगंध येतोय. असंच खाऊ का नको? हे बघा मस्तपैकी आपलं चिकन पण शिजलंय. अजून थोडं पाणी आटवायचं राहिलं. आणि इथे आपलं हे आता डायरेक्ट काहीच आपण जेवतानीच भेटू. तर चला, तर गाईज आमचं जेवण झालं आहे. तर असंच प्रेम राहू द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.